नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत नरेंद्र मोदींच्या नव्या कल्पनेबाबत. ही कल्पना काल मंत्रिमंडळाने स्वीकारलेली आहे. वन नेशन वन इलेक्शन म्हणजे एक देश एक निवडणूक अशी ही कल्पना आहे मोदींची. या कल्पनेला जुमला म्हणायचं की नाही हे तुम्ही हा व्हिडिओ ऐकल्यानंतर ठरवा. मात्र मोदी हे जुमलेबाज आहेत अशी टीका त्यांच्यावर अनेक वेळा झालेली आहे. जसं नोटबंदी 2018 साली अचानक त्यांनी जाहीर केली आणि नोटबंदीमुळे देशातला काळा पैसा नष्ट होईल अशी घोषणा केली. नोटबंदी झाली, अनेकांचं नुकसान झालं, अनेकांचे मृत्यू झाले, हाती काहीच लागलं नाही. काळा पैसा नष्ट अजिबात झाला नाही हे आता 5 वर्षानंतर, 6 वर्षानंतर दिसतंय. पण मोदींच्या मनाला एखादी कल्पना आवडली की ती अंमलात आणायची आणि तिचा डोस सगळ्या देशाला द्यायचा, ही त्यांची प्रवृत्ती आहे. ती अनेकदा आपण गेल्या 10 वर्षात पाहिलेली आहे. एक देश एक निवडणूक हा सुद्धा असाच जुमला आहे अशी टीका विरोधक करतायत. मित्र हो, पण हा जो जुमला आहे तो आज तयार झालेला नाही आहे. 2019च्या निवडणुकीच्या वेळेला हा जुमला मोदींनी तयार केलेला आहे आणि राष्ट्रपती होते तेव्हा रामनाथ कोविंद त्यांच्या भाषणामध्ये एकदा या कल्पनेचा उल्लेख आला होता. तुम्हाला माहिती आहे की राष्ट्रपतींचं जे भाषण आहे हे मंत्रिमंडळातर्फे तयार केलं जातं. मंत्रिमंडळाचे जे विचार आहेत ते ते बोलून दाखवतात. त्याप्रमाणे त्यांनी या कल्पनेचा, वन नेशन वन इलेक्शन या कल्पनेचा उच्चार केला होता आणि ही मोदींचीच कल्पना आहे हे सर्वांच्या लक्षात आलं होतं. फक्त राष्ट्रपतींच्या तोंडून मोदींनी हे बोलून घेतलेलं होतं त्यावेळेला. त्यानंतर त्यावेळचे राष्ट्रपती कोविंद निवृत्त झाल्यावर त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली. बघा, कोविंद हे मोदींचेच गृहस्थ, मोदींनीच त्यांची नेमणूक केली. मोदी कृपेमुळे ते राष्ट्रपती बनले, अन्यथा ते कधी राष्ट्रपती बनले नसते. त्यांचं कर्तृत्व काय वगैरे चर्चेचे मुद्दे आहेत ते आता सोडून देऊया, कारण आता ते निवृत्त झालेले आहेत. पण मोदींना जो मंजूर असेल तोच माणूस राष्ट्रपती पदावर गेली 10 वर्ष बसतो आहे.
त्यामुळे त्याच माणसाला मोदींनी नेमलं समितीचा अध्यक्ष. म्हणजे समितीने कामकाज सुरू करायच्या आधी काय अहवाल द्यायचा आहे हे स्पष्ट झालं होतं. हा अहवाल या कल्पनेच्या बाजूने येणार हा अंदाज अनेकांनी वर्तवला होता आणि कोविंद यांनी कामकाज केलं, तपशीलवार कामकाज केलं. 18,000 पानांचा अहवाल तयार केला, अनेकांच्या मुलाखती घेतल्या, अनेक टीकाकारांच्या, न्यायमूर्तींच्या मुलाखती घेतल्या, अनेक वकिलांच्या मुलाखती घेतल्या, माजी निवडणूक आयुक्तांच्या मुलाखती घेतल्या आणि या देशाला एक देश एका निवडणुकीची गरज आहे, म्हणजे देशात एकाच वेळेला सर्व निवडणुका होण्याची गरज आहे, असा अहवाल या रामनाथ कोविंद यांच्या कमिटीने दिलेला आहे आणि तो अहवाल काल मंत्रिमंडळाने स्वीकारला. बघा काय झालंय, अजून हा अहवाल अंमलात ताबडतोबीने येईल अशी शक्यता नाही, कारण सध्या फक्त मंत्रिमंडळाने स्वीकारलेला आहे आणि अहवाल स्वीकारल्यानंतर अश्विनी वैष्णव या मंत्र्यांनी असं जाहीर केलं की आता आम्ही देशभरातून मतं मागू, मंत्रिमंडळ मतं मागवेल. खरं म्हणजे प्रक्रिया उलटी आहे. समितीचा अहवाल तयार होण्याआधी देशभरातून मतं मागवायला पाहिजे होती, लेखी किंवा तोंडी किंवा कशी. ते उलटी गंगा हे करतायत. म्हणजे अहवाल स्वीकारला मंत्रिमंडळाने, म्हणजे त्यावर शिक्कामोर्तब केलं, म्हणजे मंत्रिमंडळाचं हे मत आहे देशामध्ये एकाच वेळी निवडणुका झाल्या पाहिजेत, हे मंत्रिमंडळाचं, त्याआधी मोदींचं मत आहे, हे ठरलं आणि मग आता मतं मागवत आहेत. असा हा मोदी सरकारचा कारभार आहे. पण बघूया आपण नेमकं काय झालेलं आहे आणि काय पुढे होण्याची शक्यता आहे. कोविंद यांच्या समितीने ज्या शिफारसी केल्या आहेत त्या अतिशय सोप्या आहेत. त्यांची शिफारस अशी आहे, लोकसभा आणि विधानसभा निवडणूक ही एकत्र घ्यायला पाहिजे. अशी निवडणूक या देशामध्ये 1952 पासून 1967पर्यंत होत होती. तिचं काय झालं, ती का डिस्टर्ब झाली, तिचा काळवेळ का बदलण्यात आलं, हे आपण नंतर बघूया. पण लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक एकत्रितपणे घ्यायला पाहिजे आणि ही निवडणूक झाल्यानंतर साधारणपणे 100 दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायती यांच्या निवडणुका घ्यायला पाहिजे. म्हणजे सर्वसाधारणपणे 3 महिन्याच्या कालावधीमध्ये लोकसभा, विधानसभा आणि बाकीच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुका व्हाव्यात.
म्हणजे आधी 3 महिने जातील, नंतर 3 महिने जातील, म्हणजे जवळजवळ वर्षभराचा कालावधी हा या निवडणुकामध्ये जाईल. पण इतर 4 वर्ष जी आहेत ती सरकारला मोकळी मिळतील. यामध्ये कोणत्याही निवडणुकीचा अडथळा येणार नाही. सरकारला ज्या योजना राबवायच्या असतील त्यामध्ये आचारसंहिता आडवी येणार नाही, वगैरे वगैरे वगैरे. त्यामुळे कोविंद यांनी सांगितले आहे त्याप्रमाणे हे जर करायचं असेल, एक राष्ट्र एक निवडणूक, एक देश एक निवडणूक, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी आपल्या अहवालात सांगितलेली आहे, घटना दुरुस्ती करावी लागेल. आणि तुम्हाला माहिती आहे, घटना दुरुस्ती करायला लोकसभेमध्ये राज्यमध्ये सभेमध्ये 2/3 बहुमत लागतं. शिवाय जी राज्य सरकार आहेत देशातली त्यापैकी अर्धी राज्य सरकारं ही सहमत असावी लागतात या घटना दुरुस्तीची. आणि घटना दुरुस्ती केली आणि एखादा माणूस, एखादा नागरिक सुप्रीम कोर्टात गेला त्याला आव्हान द्यायला, तर त्याला स्थगिती मिळू शकते आणि सुप्रीम कोर्ट घटना दुरुस्ती अयोग्य असेल तर ती रोखण्याचं कामसुद्धा करू शकते, लक्षात घ्या. म्हणजे ही सगळी प्रक्रिया जी आहे ती अत्यंत गुंतागुंतीची आहे. ताबडतोबीने यापैकी काही होणार नाही. पण मोदींनी आपली कल्पना जी आहे, जशी युनिफॉर्म सिव्हिल कोडची कल्पना आहे, समान नागरिक कायद्याची, तशीच ही एक कल्पना आता लोकांमध्ये सोडून दिलेली आहे. त्यामध्ये उलटसुलट चर्चा या रंगणार आहेत, त्या कालपासूनच रंगायला सुरुवात झालेली आहे. कोविंद यांनी जो अहवाल दिलेला आहे त्यामध्ये त्यांना कोणीतरी हा प्रश्न विचारला असणार की 5 वर्षाचा कालावधी तुम्ही देताय, म्हणजे 2029ला जर हा नियम एका निवडणुकीचा चालू झाला तर 2034ला 5 वर्ष संपतात. या 5 वर्षामध्ये समजा निवडणुकीचा निकाल त्रिशंकू आला किंवा एखादी विधानसभा बहुमत गमावल्यामुळे भंग करावी लागली किंवा एखादं सरकार अल्पमतात आल्यामुळे राजकीय अडचण निर्माण झाली तर काय करायचं? कोविंद यांनी आपल्या रिपोर्टमध्ये असं म्हटलेलं आहे की समजा 3 वर्षांनी एखादं सरकार अल्पमतात गेलं एखाद्या राज्यातलं तर तिथे पुन्हा निवडणूक होऊ शकते. मात्र नव्या सरकारचा कालावधी या उरलेल्या 2 वर्षाचा जाईल, म्हणजे जे काय करायचं ते 5 वर्षातच करावं लागेल. म्हणजे जे नवं सरकार 3 वर्षानंतर येईल त्याचा कालावधी 2 वर्षाचाच राहील. जेव्हा लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक होईल पुन्हा, म्हणजे 29ला हे झालं, 3 वर्षांनी म्हणजे 32ला सरकार पडलं राज्यामधलं, तर नव्या सरकारचा कालावधी 32 ते 34 असा 2 वर्षाचाच राहील, हे लक्षात घ्या.
हे योग्य आहे की अयोग्य यावर कायदेतज्ञ चर्चा करतील. यामध्ये संसदेमध्ये म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेमध्ये सुद्धा चर्चा होईल. पण कोविंद यांनी ही शिफारस केलेली आहे आणि त्यांनी निवडणूक आयोगाला सांगितलं आहे, तुम्ही आपली यंत्रणा अशा निवडणुकीसाठी सज्ज करा, त्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावर EVM उपलब्ध नसतील हे आम्हाला माहिती आहे, ती उपलब्ध करा, अशी सूचना त्यांनी केलेली आहे. आता गंमत अशी आहे की मोदींच्या मनात हे का आलं, सरकारच्या मनात हे का आलं किंवा सत्ताधाऱ्यांच्या मनात हे का आलं? पहिली गोष्ट, ते असं म्हणतात की 1952 ते 1967 अशा प्रकारे निवडणुका लोकसभा आणि विधानसभा या एकाच वेळी होत होत्या. हे खरं आहे, हे 100% खरं आहे. त्यावेळी काँग्रेसची सत्ता होती, एक हाती सत्ता होती. काँग्रेसला केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी बहुमत होतं. त्यामुळे लोकसभा आणि विधानसभा एकत्र घ्याव्यात हा विचार काँग्रेसच्या लोकांच्या म्हणजे काँग्रेसच्या नेत्यांच्या किंवा त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांच्या मनातूनच आलेला असणार, याविषयी काही शंका नाही. कारण हे सत्ताधाऱ्यांना 100% फायदेशीर होणार होतं आणि त्यावेळेला विरोधी पक्ष एवढे कमकुवत होते की त्यांना विरोधाचा आवाजही केवढा उठवायचा हा प्रश्न पडला असेल. काँग्रेसचं सगळं एकमुखी सत्ता होती, नेहरूंची लोकप्रियता होती. त्या सत्तेला पहिला दणका बसला 1967 साली. कारण त्यावेळी 1967 साली राज्या राज्यांमध्ये काँग्रेस विरोधी सरकारं निवडून आली. ही सरकारं पाडली काँग्रेसने नंतर, पण त्यामुळे हे जे सायकल होतं 1952 ते 67 दोन्ही निवडणुका एकत्र यायचं, ते तुटलेलं आहे. ते 67पासून जे तुटलं, कारण काही राज्यामध्ये 6 महिन्यात सरकार पडलं, उत्तर प्रदेश सारख्या राज्यामध्ये 5 वर्षात 5 सरकारं झाली, असं झालं. हे सायकल तुटलं आणि त्यानंतर या निवडणुका ज्या आहेत, काही राज्य सोडली, उदाहरणार्थ आंध्र प्रदेशसारखं राज्य असेल, आणखीन 1-2 राज्य सोडली, तर बाकीच्या राज्यामध्ये लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक ही वेगवेगळ्या वेळीच होते. खरं तर ही निवडणूक वेगवेगळ्या वेळी होणं हे सोयीचं आहे असं प्रादेशिक पक्षांचं म्हणणं आहे, पण राष्ट्रीय पक्ष त्यावेळेला काँग्रेस आणि आता भाजप यांचं म्हणणं आहे या निवडणुका एकत्रितपणे घेतल्या पाहिजे. यामागचा राजकीय विचार असा आहे की बडे पक्ष जे आहेत त्यांना याचा फायदा होऊ शकतो, सत्ताधाऱ्यांना फायदा होऊ शकतो आणि दोन्ही निवडणुका एकत्र झाल्या तर प्रचाराचा जो भर आहे तो देशाच्या प्रश्नावर राहतो, राज्याच्या प्रश्नावर राहत नाही. प्रादेशिक पक्षांची ही अडचण आहे की आमचे जे प्रश्न आहे, समजा तामिळनाडूत निवडणुका लोकसभा आणि विधानसभा एकत्रितपणे झाल्या तर देशाच्या प्रश्नाची चर्चा होईल, पण जो फोकस आहे तो राज्याच्या प्रश्नावर राहणार नाही. महाराष्ट्रात जर दोन्ही निवडणुका एकत्रितपणे झाल्या तर काय होईल बघा, राष्ट्रव्यापी प्रश्नावर चर्चा होईल, मोदी कसा अन्याय करताय यावर चर्चा होईल, पण महाराष्ट्रावर काय अन्याय होतोय, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर काय अन्याय होतोय, महाराष्ट्रातले कारखाने कसे गुजरातमध्ये जात आहेत, यावर कमी चर्चा होईल आणि चर्चा ही देशव्यापी प्रश्नांवर राहील, म्हणजे स्थानिक प्रश्नांवर अन्याय होईल असं या लोकांचं म्हणणं आहे. सरकारचं काय म्हणणं आहे? एकत्र निवडणुका घेतल्या की पहिली गोष्ट म्हणजे प्रशासनावर ताण येणार नाही. या गोष्टीला काही अर्थ नाही आहे. याचं कारण दोन्ही निवडणुका जर एकत्रितपणे झाल्या तर प्रशासनाला डबल काम करावं लागेल. जे असं डिस्ट्रीब्युटेड काम असतं, म्हणजे वेगवेगळ्या वेळी करावं लागतं, तो एकाच वेळी करावं लागतं. प्रश्न असा आहे की प्रशासन हा ताण सहन करू शकणार आहे का? आपल्याकडे 4 राज्यातल्या निवडणुका एकत्रितपणे घेऊ शकत नाही आहे. लोकसभा निवडणूकसुद्धा 7-7 फेऱ्यांमध्ये घ्यावी लागते. तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुका अख्ख्या देशात एकत्रितपणे घेणं एवढी ताकद निवडणूक आयोगाची आहे का, हा खरा प्रश्न आहे आणि हाच कळीचा प्रश्न आहे. निवडणूक आयोगाची ही ताकद नाही आहे. आता बघा, हरियाणा, जम्मू काश्मीर, झारखंड आणि महाराष्ट्र या 4 राज्यांच्या निवडणुका हे घेऊ शकलेल्या नाही आहेत. त्याआधी महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत्या, महापालिका असतील, पालिका असतील, इतर गोष्टी असतील, त्या निवडणुका अजून झालेल्या नाही आहेत. तर अख्ख्या देशातल्या सर्व राज्यातल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुका एकत्रितपणे कशा होतील, किती गोंधळ होईल? पुन्हा जी निमलष्करी दरं आहेत, सिक्युरिटी फोर्सेस आहेत सगळ्या, त्यासुद्धा पुरेशा पडतील का? त्या काश्मीरमध्ये ठेवायच्या की महाराष्ट्रात ठेवायच्या की गुजरातमध्ये ठेवायच्या की दक्षिणेकडच्या राज्यात ठेवायच्या? हा सगळा घोळ निवडणूक आयोगामध्ये होईल. त्यामुळे हा जो सरकारचा मुद्दा आहे की प्रशासनावर ताण कमी होईल, तो खरा नाही, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, जो मुद्दा खरा आहे की निवडणुका जर एकत्र घेतल्या तर खर्च कमी होईल. खर्च कमी होईल का? हो, 100% होईल. पण योगेंद्र यादव असं म्हणतात की किती खर्च कमी होईल? समजा असं आपण धरू की 5,000 कोटी रुपये खर्च कमी होईल, पण देशातल्या लोकशाहीच्या रक्षणासाठी, लोकशाही मजबूत राहावी म्हणून हा खर्च जो आहे 5,000 कोटीचा, तो आकडा मोठा वाटला तरी तो फार मोठा नाही आहे. कारण देशाच्या बजेटचा जो आकडा आहे त्याच्या 0.02% सुद्धा हा खर्च नाही आहे. लक्षात घ्या, 0.02% म्हणजे 1%हून किती कमी आहे लक्षात घ्या. त्यामुळे 5,000 कोटी रुपये वाचतील आमचे, हा दावा सरकारने करणं निरर्थक आहे. देशातली लोकशाही शाबूत राहावी म्हणून एवढे पैसे खर्च झाले तरी हरकत नाही असं म्हणायला हवं.
जे मोदींचे समर्थक आहे त्यांना आम्ही पैसे वाचवतो, पैसे वाचवतो. तुम्ही जाहिरातींवर किती पैसे खर्च करता बघा ना, किती हजारो कोटी रुपये खर्च करता. ते वाचवले तरी देशाचे पैसे वाचतील. लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये देशाचे पैसे वाचवण्याची गरज आहे का, हा खरा प्रश्न आहे. तिसरा मुद्दा आहे सरकारचा की आचारसंहिता लागू झाल्यामुळे वारंवार निवडणुका होतात. 5 वर्षात जर एकदा लोकसभेची निवडणूक आणि त्यानंतर 8 वेळा विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर आचारसंहिता लागू होते. त्यामुळे सरकार निर्णय घेऊ शकत नाही, सरकार धोरणात्मक निर्णयसुद्धा घेऊ शकत नाही. यातही तथ्य नाही. याचं कारण सरकार जर महत्त्वाचा मुद्दा असेल, महत्त्वाचा निर्णय असेल तर निवडणूक आयोगाच्या संमतीने निर्णय घेऊ शकतो. पण सरकारचा प्रॉब्लेम हा असतो की त्यांना मतदारांना लालूच दाखवायची असते, त्यामुळे तसले निर्णय त्यांना घ्यायचे असतील तर ते आचारसंहितेत घेता येत नाही. मुळामध्ये तज्ज्ञ असं म्हणतात की या आचारसंहितेची सुधारणा करण्याची गरज आहे. निवडणुका एकत्र घेण्यापेक्षा आचारसंहिता जी जाचक आहे ती कमी जास्त करण्याची गरज आहे, तिचा फेरविचार करण्याची गरज आहे. तो न करता केवळ आचारसंहितेचं कारण दाखवायचं याला काही अर्थ नाही आहे. आणि आचारसंहितेचं बंधन कोणावर येतं तर केंद्र सरकारवर येतं, राज्यातल्या सरकारवर येण्याचा काही प्रश्न नाही. एकेका राज्यामध्ये 5 वर्षात एकदाच निवडणूक होते, त्यामुळे राज्यामध्ये जर 2-3 महिने आचारसंहिता लागली तर फार मोठा फरक पडतो, अशातला प्रकार नाही. त्यामुळे आचारसंहितेतल्या कारणामध्ये काही दम नाही, पैसा वाचतो हे खरं आहे आणि यंत्रणेवर ताण कमी येईल हे खोटं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे केंद्र सरकारचा जो युक्तिवाद आहे तोही मजबूत नाही आहे हे लक्षात घ्या. वरवर विचार करता तो लोकांना पटेल, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे जी आज कायदेतज्ञ उल्हास बापट यांनी सुद्धा सांगितली, इतर कायदेतज्ञांनीही सांगितलेली आहे की हा जो निर्णय आहे एक देश एक निवडणूक घेण्याचा हा घटनाबाह्य आहे, यासाठी घटनादुरुस्ती करावी लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मतदार कंटाळतात हे जे सरकारचा युक्तिवाद आहे तोही खोटा आहे. योगेंद्र यादवनी काल एका चर्चेमध्ये असं सांगितलं की तुम्ही आम्हाला दाखवा कुठला मतदार म्हणतोय की मला मत द्यायला कंटाळा येतो. उच्चभ्रू मतदार कदाचित म्हणत असतील की ज्यांना काही देणं घेणं नाही सरकार काय करतंय, पण वारंवार निवडणुका होण्याचा एक फायदा असतो की सरकारवर अंकुश राहतो. तुम्ही एकदाच निवडणूक केलीत की 5 वर्ष सरकार तुमच्याकडे म्हणजे मतदारांकडे नागरिकांकडे ढुंकूनही पाहणार नाही हे लक्षात घ्या. मगाशी मी सांगत होतो की घटना दुरुस्ती करावी लागेल आणि घटना दुरुस्ती करण्यासाठी आकडे काय आहेत तुम्ही लक्षात घ्या. घटना दुरुस्तीमध्ये लोकसभा आणि राज्यसभेमध्ये या सरकारला 2/3 बहुमत पाहिजे, जे नाही, जे आणीबाणीच्या वेळेला इंदिरा गांधींकडे होतं, जे नंतर राजीव गांधीकडे 1985 साली होतं. पण आता काय परिस्थिती आहे बघूया. जे मोदींकडे पण 2014ला 19ला होतं, मोदींचे सगळे मित्रपक्ष मिळून. पण आता बघा लोकसभेमध्ये 543 जागा आहे, NDAकडे 293 जागा आहेत, इंडिया आघाडीकडे 240 जागा आहेत, इतरांकडे 10 जागा आहेत. लोकसभेतली 2/3 मेजॉरिटी होते, म्हणजे 2/3 बहुमत होतं 362, एवढा आकडा मोदी जमवू शकत नाही. राज्यसभेमध्ये 234 जागा आहे, NDAकडे 126 जागा आहेत, इंडिया आघाडीकडे 108 जागा आहेत, हे लक्षात घ्या. राज्यसभेतलं 2/3 बहुमत होतं 156, तेवढं या क्षणाला भाजप आणि मित्रपक्षांना मिळवता येणार नाही. यापेक्षा दुसरी गोष्ट ही आहे की भाजपचे जे मित्रपक्ष आहेत चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार, हे आज म्हणतायत की आम्ही याला पाठिंबा देऊ. ते पाठिंबा देतील याची खात्री नाही, कारण नितीश कुमार यांनी असं म्हटलंय की सर्व गोष्टी जर व्यवस्थित पार पडत असतील, लोकशाहीला जर काही इजा होणार नसेल तर आमचा याला पाठिंबा आहे. म्हणजे ते ऐनवेळी टोपी फिरवू शकतात, हे लक्षात घ्या. पुन्हा जी राज्य आहेत या देशामध्ये त्यापैकी अर्ध्या राज्यांचा पाठिंबा मिळावा लागेल या प्रस्तावाला. NDAकडे 19 राज्य आहेत, इंडिया आघाडीकडे 8 राज्य आहेत, इतर पक्षांकडे 1 राज्य आहे. तिथे कदाचित NDAला फायदा होईल, कारण अर्धी राज्य, अर्ध्यापेक्षा जास्त राज्य त्यांच्याकडे आहेत. ज्यांना 14-15 राज्याचा पाठिंबा मिळेल तो हा प्रस्ताव पुढे रेटू शकतील, परंतु राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये अशा प्रकारचं 2/3 बहुमत मिळणं शक्य नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे हा जो प्रस्ताव आहे एक देश एक निवडणूक, हा प्रस्ताव मंजूर होणंच शक्य नाही. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे घटना दुरुस्तीला न्यायालयीन आव्हान सुद्धा मिळू शकतं. गंमत बघा, गंमत ही आहे की निवडणूक आयोगाने हा अहवाल येण्याआधी 9 आपले जे माजी निवडणूक आयुक्त यांची एक बैठक बोलवली होती. आज डॉक्टर उल्हास बापट यांनी हे सांगितलं की यापैकी सर्वच्या सर्व निवडणूक आयुक्तांनी अशा प्रकारे एकत्र निवडणुका घेण्याच्या प्रस्तावाला विरोध केलेला आहे, कारण हे ॲडमिनिस्ट्रेटिव्हली शक्य नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तरीसुद्धा सरकारने या कोविंद कमिटीच्या माध्यमातून हा प्रस्ताव पुढे रेटलेला आहे. निवडणूक आयोगाला आपल्या पुढच्या अडचणी काय ते निश्चितपणे माहिती आहे. सध्याचे निवडणूक आयुक्त काय करतील मला माहीत नाही, ते मोदींपुढे झुकलेले निवडणूक आयुक्त आहेत. पण अशा प्रकारच्या प्रस्तावाला जर त्यांनी पाठिंबा दिला तर उद्या ते स्वतः आणि त्यांची यंत्रणा आणि अख्खा निवडणूक आयोगच अडचणीत येणार आहे, हे आपल्याला विसरता कामा नये. त्यामुळे निर्धास्त राहा, तातडीने हा काय निर्णय होत नाही.
हे आत्ता जरी मंत्रिमंडळाने याला पाठिंबा दिला असला किंवा मंत्रिमंडळाने हा प्रस्ताव मंजूर केला असला तरी अजून खूप प्रक्रिया बाकी आहे. हा संसदेपुढे यायचा आहे, चर्चा व्हायची आहे, घटनादुरुस्ती होणार की नाही हा वेगळाच मुद्दा आहे. त्यामुळे मला हे वाटत नाही आज जे मोदी सरकारकडे आकडे आहेत की पुढच्या 5 वर्षामध्ये अशा प्रकारचं विधेयक संसदेमध्ये म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेमध्ये मंजूर होऊ शकेल. लोकशाहीमध्ये चर्चा करायला काही हरकत नाही, असं करावं का, यामधल्या अडचणी काय आहेत, विषय पुढे जातो एवढं म्हणता येईल. पण एक राष्ट्र एक निवडणूक किंवा एक देश एक निवडणूक या प्रस्तावाची अंमलबजावणी तातडीने होणं शक्य नाही. मोदींना एकच श्रेय मिळू शकतं की हा विषय पुन्हा उपस्थित केला आणि चर्चेच्या माध्यमातून पुढे रेटला, मात्र याची अंमलबजावणी मोदींना करता येणार नाही. मित्रो, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओसुद्धा सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.